नाही, आता आता कंटिन्यू.
हॅलो हॅलो चेक. तर ऐका मित्रांनो, एक सुंदर असं रमाई गीत सादर करीत आहे. बाबासाहेबांचा तो प्रसंग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भाषण सुरू असताना माता रमाईला त्या भाषणासाठी जाण्यासाठी धड लुगडं धड साडी, चांगली साडी नसते. आणि माता रमाई छत्रपती शाहू महाराजांनी जो फेटा बाबासाहेबांना दिला होता तो फेटा नेसून माता रमाई त्या सभेच्या गर्दीमध्ये उभे राहते आणि बाबासाहेबांची नजर अचूक रमाईवर पडताच बाबासाहेबांना दुःख अनावर होते. आणि बाबासाहेब म्हणतात, मी इतका मोठा बॅरिस्टर, इत, इतका शिकलो, इतकं काही समाजासाठी मी केलं, पण माझ्या रामूसाठी, माझ्या रमाईसाठी मी काही करू शकलो नाही, याची मला खंत वाटते. तर या गीताच्या माध्यमातून तो प्रसंग मी सांगत आहे. शब्द शब्दाकडे लक्ष असू द्या. ओझे संसाराचे सिरी वाहिले रमाने, दुःख आणि दारिद्र्य खूप साहिले रमाने. दिया दिया सब कहे, बाती कहे न कोई, और दिया दिया सब कहे, बाती कहे ना कोई. बाती बिचारी रात भर जली, परिणाम दिया का होए. बाती बिचारी रात भर जली, परिणाम दिया का होए. शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या. खूप सुंदर असं गीत आहे रमाई माताचं. लाव. डब डबले ते डोळे भीमाचे, डब डबले ते डोळे भीमाचे, अश्रू दाटून झालेत जमा, अश्रू दाटून झालेत जमा.
त्या सत्कारात दुरून पाहिली, त्या सत्कारात दुरून पाहिली, अन फेटा नेसलेली रमा.
त्या सत्कारात दुरून पाहिली, फेटा नेसलेली रमा.
अन
त्या सत्कारात दुरून पाहिली, अन फेटा नेसलेली रमा.
अन त्याग माझ्यासाठी तिनं रात्रंदिन तो केला. अन त्याग माझ्यासाठी तिनं रात्रंदिन तो केला. अन गौऱ्या थापुनी हो विकल्या, दिस कष्टातच गेला. अन
गौऱ्या थापुनी व विकल्या, दिस कष्टातच गेला. अन गौऱ्या थापुनी व विकल्या, दिस कष्टातच गेला.
मी फक्त साहेब वा.